आज मी मतदारसंघात शिवाजीनगर आणि परबवाडीत प्रत्येक घरोघरी मी जातो, प्रत्येक मतदार मला ओळखतो, मी मतदाराला ओळखतो. पण आज आमचे विरोधक सांगतायत उमेदवार 16 नंबर प्रभागामध्ये 4 कोटीचा निधी आणला आणि 4 कोटीचा निधी जर आणला असेल तर तुम्हाला 10-10 हजार रुपये देऊन मतं मागण्याची का गरज पडली? प्रत्येक मताला 10,000 देऊन मग विकास केलाच म्हणतात ना, विकासावर मतं मागा. तर विकास तसा काहीच झालेला नाही ह्या प्रभागामध्ये. पण मी खात्री देतो, सन्माननीय कुडाळचे आमदार निलेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून आणि संदेश पारकर निवडून आल्यानंतर त्यांच्या माध्यमातून कणकवली शहराचा, पूर्ण शहराचा कायापालट होणार आहे, हे मी तुम्हाला खात्री देऊ शकतो. त्यामुळे मी उमेश सदैव Valke, माझी निशाणी आहे नारळ, नारळ या निशाणीवर बटन दाबा. तसेच संदेश भास्कर पारकर नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, त्यांची निशाणी आहे नारळ, त्या दोन्ही नारळावर मतं दाबा, बटन दाबा आणि विजयी करा असे तुम्हाला मी सर्वांना आवाहन करतो. परबवाडीतील दत्त मंदिरपासून ते गटार पूर्ण झालेलंच नाही आहे, ते अर्धवट गटार आहे, ते गटार मी पूर्ण करून घेईन. ड्रेनेजची संपूर्ण शहरात शिवाजीनगर परबवाडीमध्ये ड्रेनेजची समस्या बऱ्यापैकी आहे, ती सोडवलेली नाही आणि गटारांची सगळ्यांची अडचणच आहे, ते मी प्रश्न सगळे सोडून घेईन. ह्या पैशाचा पाऊस आहे, त्या पैशाच्या पावसाला तुम्ही बळी पडू नका. विकासावर कणकवली शहराचा विकास आपल्याला करायचा आहे. संदेश पारकर यांच्या माध्यमातून आणि आमदार निलेश राणे साहेब यांच्या माध्यमातून विकास 100% होणार. विकासाला मत द्या. भविष्यात आपली कणकवली ही स्वयंभू भालच्या बाबांची भूमी आहे, ती कशी चांगली होईल ही मतदारांच्या हातात आहे.